नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, कोणतीही गोष्ट करताना किंवा ऐकताना, वाचताना, कोणतंही काम करताना एक अवयव शरीराचा हा जाग्यावर असावा लागतो किंवा त्याची मर्जी लागते, नाहीतर मग काय खरं नाही, कोणतंही काम होणार नाही. आपल्या समोरची गोष्ट आपल्याला दिसत नाही किंवा आपल्या बाजूला बाजूला बोलतात माणसं ते पण आपल्याला ऐकता येत नाही. तुम्हाला कळलं असेल, तो अवयव म्हणजे मन. ते हे मन असतं कुठे हेही कोणाला माहिती नाही, पण सगळं मनावरच चालतं. जे काय माणूस भले बुरे काम करतात, चांगले वाईट काम करतो, ते सगळं त्याच्या मनाला वाटलं म्हणून. मनात असेपर्यंत येईपर्यंत दुसरं काय होत नाही किंवा मनाच्या मर्जीच्या बाहेर सहसा माणूस जात नाही किंवा जे कर मनाच्या विरुद्ध केलं तर ते कामात आनंद नसतो किंवा ते काम चांगलं होत नाही. हे मन नेमकं आहे केवढं, शरीरात आहे कुठे, हे अजून कुणाला सापडलेलं नाही. त्या मनावरचीच आज कविता आहे. थांग मनाचा लागेना, थांग मनाचा लागेना. कधी स्वतःत गुंतून जाते, कधी स्वतःत गुंतून जाते, क्षणात कोसो अंतर पळते. कधी स्वतःत गुंतून जाते, क्षणात कोसो अंतर पळते, कसे थांबवावे कळेना, थांग मनाचा लागेना. हसते कधी गैईवरते, हसते कधी गैईवरते, आनंदते कधी आक्रंदते, आनंदते कधी आक्रंदते, पुरते ओळखता येईना, पुरते ओळखता येईना, थांग मनाचा लागेना. भूतकाळात कधी रमते, भूतकाळात कधी रमते, भविष्याचाही वेध घेते. भूतकाळात कधी रमते, भविष्याचाही वेध घेते, लगाम लागेना बेबंद मना, लगाम लागेना बेबंद मना, थांग मनाचा लागेना. कधी कशावर जडते, कधी कशावर जडते, कुणावर कधी बिघडते, कधी कशावर जडते, कुणावर कधी बिघडते, कारण नेमके उमजेना, कारण नेमके उमजेना, थांग मनाचा लागेना. गर्दीत कधी असते एकटे, गर्दीत कधी असते एकटे, एकटेपणातही गर्दीत हरवते. गर्दीत कधी असते एकटे, एकटेपणातही गर्दीत हरवते, उपाय मात्र काही चालेना, थांग मनाचा लागेना. सारे काही असते मनावर, सारे काही असते मनावर, आपण सदा असावे भानावर. सारे काही असते मनावर, आपण सदा असावे भानावर, शरीरात मनाचे स्थान कळेना, शरीरात मनाचे स्थान कळेना, थांग मनाचा लागेना, थांग मनाचा लागेना. मित्र, ही एक कविता आहे. एका कवितेत मनाचं काय सांगणार?
एका ग्रंथात सांगता येणार नाही, इतकं मन अथांग आहे, न उमजणारं कोडं आहे. तर ही मनावर आधारित असलेली कविता आपल्याला कशी वाटली? आपल्या मनाला भावली का? आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवाराला कविता शेअर करा आणि कोण चॅनलला नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलला आतापर्यंत जवळपास 325 कविता आहेत. वेळ मिळेल तेव्हा नक्की ऐका. आता परत भेटूया पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.